तर आज आपण जाणार होतो रायगड किल्ला. तोच रायगड किल्ला ज्या किल्ल्यावरून एक आई स्वतःच्या बाळापोटी न काही विचार करता अंधाराच्या रात्री वारा पाऊस न बघता निमुळता कडा खाली उतरली. तोच रायगड किल्ला ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि तोच रायगड किल्ला जो सोळाशेच्या काळात स्वराज्याची राजधानी बनला. तर या किल्ल्यावर जाण्यासाठी पुण्यावरून आम्हाला लागले तीन ते चार तास आणि आम्ही पोहोचलो किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजेच नाणे दरवाजापाशी. तसे या किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवे पण आहे, तुम्ही रोपवेने पण किल्ल्यावर जाऊ शकता. तर या किल्ल्याकडे जाताना तुम्हाला दोन मार्ग दिसणार, ते म्हणजे चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा. तर आम्ही निघालो होतो नाणे दरवाजाकडून. किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग जरी वेगळे असले तरी किल्ल्यावर चढाई करताना तुम्हाला एक महत्त्वाचा दरवाजा लागणार, तो म्हणजे महादरवाजा. महादरवाजा पार केल्याशिवाय तुम्हाला या किल्ल्यावर जाता येणार नाही. तर किल्ल्यावर चढत असताना लहान लहान मुलांची शाळेची ट्रिप आम्हाला दिसली आणि हे बघून मनाला शांतता वाटली, कारण याचमुळे लहानपणी आपल्याला महाराजांबद्दल जाणून घेण्याची इच्छा जागृत होते. तर आम्ही जसं जसं किल्ल्यावर चढाई करत होतो तसं तसं आम्हाला दिसत होतं की किल्ल्याची सुधारणा ही करणं सुरू होती. आणि थोड्याच वेळानंतर आम्ही पोहोचलो किल्ल्याचा एकमेव महत्त्वाचा दरवाजा, तो म्हणजे महादरवाजा. महादरवाजावर तिकीट वगैरे काढल्यानंतर जेव्हा आम्ही पुढे गेलो तर थोड्याच पुढे आम्हाला दिसले दोन तोफा आणि त्याच्याच पुढे तुम्हाला दिसणार किल्ल्याची पूर्णपणे तटबंदी. तर किल्ल्याची तटबंदी बघून झाल्यानंतर जेव्हा आम्ही समोर निघालो तर सगळ्यात आधी आम्हाला लागला हत्तीसागर. हत्तीसागर बघितल्यानंतर पुढेच तुम्हाला दिसणार शिरकाई देवीचे मंदिर. तर किल्ल्यावर दोन मंदिर आहेत, पहिलं म्हणजे शिरकाई देवीचं मंदिर आणि दुसरं जगदीश्वर मंदिर. शिरकाई देवीचे दर्शन घेतल्यानंतर जेव्हा आम्ही पुढे निघालो तेव्हा आम्हाला छत्रपती शिवरायांचे दर्शन झाले. शिवरायांना नमन करून जो मार्ग समोरासमोरून जातो तो आहे रायगडावरील बाजारपेठ आणि ही बाजारपेठ ओलांडली की त्याच्याच पुढे जो मार्ग जातो तो आहे जगदीश्वर मंदिर. आणि या मंदिराची पण एक कथा आहे, ते म्हणजे हे मंदिर मस्जिद सारखे दिसते, परंतु हे मस्जिद नसून आतमध्ये महादेवाचे मंदिर आहे. आणि या मंदिरावरून महाराजांची आणखी दूरदृष्टी आपल्याला बघायला मिळते, ते म्हणजे मुघलांनी जर किल्ल्यावर आक्रमण केले तर हे मस्जिद समजून ते त्या मंदिराची तोडफोड करणार नाही. आणि महादेवाचे दर्शन घेतल्यानंतरच मंदिराच्या समोरासमोरच आपल्याला दिसते छत्रपती शिवरायांची समाधी. आणि इथे या समाधीपाशी आमचे मन भरून आले आणि पुन्हा एकदा महाराजांना नमन करून मी पुढे निघालो. त्यानंतर आम्ही निघालो राजदरबार बघण्यासाठी. राजदरबार बघण्यासाठी जाताना तुम्हाला दिसणार भव्य असा दरवाजा आणि आतमध्ये दिसणार महाराजांचा राजदरबार. त्यानंतर मी पोहोचलो महाराजांच्या राजवाड्यापाशी आणि महाराजांच्या राजवाड्याच्या मागे सहा राजवाडे आहेत, त्यालाच राणी निवास असं म्हटलं जाते. त्यापैकी चार राजवाडे एकमेकास जोडले गेलेले आहे आणि दोन संपूर्णपणे वेगवेगळे आहेत. राजवाड्याच्या समोरासमोरच तुम्हाला दिसणार महाराजांची गॅलरी आणि गॅलरीच्या डाव्या बाजूने आहे छापखाना. छापखाना म्हणजे महाराजांच्या वेळेस ज्या मुद्रा चलनमध्ये होत्या त्या मुद्रा इथे तयार होत होत्या. छापखान्याच्या समोरासमोरच तुम्हाला दिसणार विजयस्तंभ. विजयस्तंभ म्हणजे काय, तर महाराजांनी कुठलीही लढाई किंवा कुठलाही किल्ला जिंकला तर या स्तंभावर भगवा झेंडा हा लावण्यात येत होता. राजवाड्याच्या समोरच तुम्हाला आणखी दिसणार म्हणजे महाराजांचा सभामंडप, जिथे साडेतीनशे किल्ल्यांचा हिशोब केला जात होता. आणि गॅलरीच्या उजव्या हाताला खाली दहा बाय दहाची रूम आहे, ज्याला आपण सिक्रेट रूम पण म्हणू शकतो. आणि इथेच बहिर्जी नाईक जे महाराजांचे गुप्तचर होते ते गुप्त सूचना महाराजांना द्यायचे. आणि किल्ल्यावर दोन बावीस बावीस फुटाच्या रूम आहेत, जिथे धान्य वगैरे साठवून ठेवण्यात येत होते. आणि महाराजांच्या राजवाड्याच्या अवतीभोवती पण खूप सारे राजवाडे आहेत. आणि याच किल्ल्यावर तुम्हाला आई शब्दाची व्याख्याही कळून मिळते. तर गोष्ट अशी होती की हिरा नावाची गवळण गडावर दूध वाटण्यासाठी यायची. एके दिवशी ती गडावर आली आणि तिला वेळेचं भान राहिलं नाही आणि आदेशानुसार तोफांचा आवाज झाला की गडकिल्ल्यांचे दरवाजे हे बंद करण्यात येत होते. तोफांच्या आवाजाने तिच्या भानावर आलं आणि तिच्या लक्षात आलं की आता गडकिल्ल्यांचे दरवाजे हे बंद होणार आहेत. तिने पहारेकरींना विनंती केली, परंतु आदेशानुसार पहारेकऱ्यांना दरवाजे उघडता येत नव्हते. तर दरवाजे तर आदेशानुसार उघडणार नव्हतेच, परंतु त्या मातेला आपल्या लहान बाळाची काळजी वाटत होती आणि त्या लहान बाळाच्या काळजीपोटीच तिने निमुळता कडा अंधाराच्या रात्री स्वतःचा प्राणाचा विचार न करता, वारा पाऊस न बघता ती खाली उतरली. ही गोष्ट काही क्षणातच गावामध्ये पसरली आणि याची माहिती महाराजांना मिळाली. महाराजांना ही माहिती मिळताच महाराजांनी पालखी पाठवून त्या मातेला गडावर बोलावून घेतले आणि त्या मातेला प्रश्न केला की तुम्ही हा निमुळता कडा अंधाराच्या रात्री कशा उतरलात? तेव्हा त्या मातेने छान असे उत्तर दिले की त्या दिवशी मला हा निमुळता कडा न दिसता माझे लहान बाळ माझ्या डोळ्यासमोर येत होते. आणि त्यानंतर प्रसन्न होऊन महाराजांनी त्या कड्याभोवती एक बुरुज बांधला आणि त्या बुरुजाला त्या मातेचे नाव म्हणजेच हिरकणी बुरुज म्हणून तो ओळखला जातो. त्यानंतर आम्ही निघालो टकमक पॉईंट. टकमक पॉईंट म्हणजे कडेलोट पॉईंट. कडेलोट तुम्हाला माहितीच असेल. कडेलोट म्हणजे महाराजांच्या काळात ज्याने कोणी गुन्हा केला त्याला शिक्षा देण्यात येत होती. आणि महत्त्वाचं म्हणजे कडेलोट पॉईंटकडे जाताना थोडे सावकाश जावे, कारण हा कडा सरळ उभा आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.